हॅलो.
हां, बोला की सर.
DDR साहेब, ते मुखेडला ARचं पद रिक्त आहे आणि ते मला बोलल्याशिवाय तिथलं तुम्ही कोणाला ऑर्डर काढू नका.
हां सर, हां. बरं बरं, काय हरकत नाही, काय हरकत नाही. ओके.
तर तुम्ही माझ्या परस्पर काय कारभार करता? तुम्हाला मी एक काम सांगितलं होतं, तुम्ही ते केलं नाही.
नाही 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 नाही. कुठलं सर?
मी तुम्हाला त्या शिक्षकांच्या पदपेढीवरची जागा तुम्ही ते मी तुम्हाला म्हटलं होतं की तिथल्या त्या माणसाची बदली झालेली आहे, त्याने रिपोर्ट सबमिट नाही केला, तुम्ही तो बॅक डेटमध्ये सबमिट करून घेतला.
हो हो. हो हो.
मी CM कडे तुमची तक्रार करणार आहे मी.
नाही नाही, असं काही करू नका. ते मुखेडचं मी आपण म्हणतात ते होऊन जाईल.
नाही नाही, पण तुम्हाला मी काय म्हटलं होतं, मी तुम्हाला सरकारमधला एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला जबाबदारीने सांगितलं होतं की त्या माणसांनी रिपोर्ट सबमिट केलेला नाहीये आणि तो बॅक डेटमध्ये सबमिट करेल, ते करून घेऊ नका.
हं, हं. हो हो. हं. होय होय होय.
तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही तो सबमिट करून घेतला, त्या लोकांनी शिक्षकांच्या त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या, त्या नियमबाह्य आहेत. आता जो सभागृहामध्ये तो प्रश्नही होईल, तुम्हाला तिथं बोलवतील, तो भाग वेगळा, परंतु मी माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्याही नियुक्ती करताना मला बोलल्याशिवाय करायचे नाही.
हं, हं. काय हरकत नाही सर, काय हरकत नाही.
ठीक आहे, इकडे आमदार साहेबांना बोला, राजेश पवार साहेबांना.
Okay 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 sir. हो हो.
चला.
हिलारे साहेब बोलता ना?
हां जी सर जी.
एवढी तुमच्या म्हणजे डेअरिंग कसं काय हो हिलारे साहेब?
नाही नाही, डेअरिंग डेअरिंग कशी सर, असं नाही सर.
तुमची
हो. नाही नाही, तसं नाही हो सर. हं.
नाही हो, तुम्ही हायकोर्टात तुमच्या विरुद्ध ताशेरे ओढले, तुम्ही कुठल्याही आमदाराला गिनायला तयार नाही, तुम्ही काय राष्ट्रपती का काय?
जी सर जी. नाही नाही, असं नाही असं.
तुमची एवढी भरली पैसे काय घालणार आहेत का कुठं घालणार आहे तुम्ही?
नाही नाही, असं नाही होत. नाही नाही सर, असं नाही झालं.
तुम्ही नरसी सेवा सोसायटीमध्ये एवढी घेतला सोसायटी स्वतःची, तुम्ही पटकन तिथं प्रशासक नेमलात, हे रेकॉर्डिंग करा, व्हायरल करा.
हं, हं, हं.
तुमची
नाही, तसं तसं नाही होत सर. हं.
नाही नाही, तुमची
नाही
भरली, तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची. तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटल ते करायला लागलेत का? तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत. रिटायर होऊन तुम्ही हे जे तुम्ही हे लाचेचे पैसे तुमच्या घेणार आहेत का?
नाही नाही, तसं नाही सर. हं. नाही नाही, असं नाही सर होत. हं.
नाही नाही, कोणाच्या गांडीत घालणार आहेत तुम्ही? तुमच्या लेकरांच्या, तुमच्या भविष्याच्या.
नाही नाही सर.
तुम्हाला हे पैसे पचणार नाहीत.
नाही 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 सर, मी आपल्याला भेटतो सर.
तुम्ही शासनाचं नुकसान करून, शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरामखोरपणा करायला लागला, तुम्हाला पचणार नाही.
हं. सर, राज्यमंत्री महोदयांनी पत्र दिलं, आता मंत्री
गाड्या तुम्ही फालतूपणा बोलू नका, मला पणा करू नका.
मी आपल्याला भेटतो सर, काय अडचण.
तुम्ही इतकी घेतली, तुम्ही कुठल्या गावचे, तुम्ही कुठल्या जातीचे, मला काही घेणं नाही, पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात, तुम्ही हरामखोरपणा करताय.
हं, हं. नाही सर, असं होत नाही.
तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही, तुम्हाला कपडे काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल
नाही नाही, असं नसतं हो सर. हं. नाही नाही नाही, मी ती फाईल दाखवतो सर, आपल्याला भेटतो सर.
चौकामध्ये, चौकामध्ये नाही नाही, चौकामध्ये
नाही, भेटतो सर आपल्याला.
चड्डी सुद्धा काढून, चड्डी सुद्धा ठेवणार नाही.
नाही नाही, तसं नाही. मी मी आपल्या.
करू नका. आता जे ऑर्डर आलेला आहे, जे नियमाप्रमाणे आहे तो केला नाही तर याद राखा.
हां सर. हो हो सर. नाही, आपलंच पत्र आहे सर, ते होऊन जाईल सर.
आणि तो कोरणार आहे ना तुमचा कुत्र, ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात लाचेचे, त्या
हं, हं, हं. नाही नाही, तसं नाही हो सर. हो. हो सर.
त्याची त्यालाही मी सोडणार नाही.
नाही नाही, मी त्याला सांगतो सर, don't worry.
काय म्हणणं आहे तुमचं? तुम्हाला वाटते की नाही तुम्ही तयार केलं म्हणून?
नाही नाही, असं नाही. त्या नाही सर, पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही. No sir. हं.
अहो सर, DDR साहेब, तुमचं वय किती आहे?
हं, हं. माझं वय आता 8.
तुम्ही सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन, शासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही हे काम करताय.
नाही नाही सर, नाही. नाही नाही, असं नाही होत सर. हं.
तुम्ही काय अमेरिकेला पळून जाणार आहेत का?
नाही नाही, असं नाही. हं, बोला ना सर.
कुठलं गाव आहे तुमचं?
नाही, मी जालना जिल्ह्यातला आहे सर.
पण लांब नाही.
हो.
किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडायला तुम्हाला?
नाही नाही, don't worry sir, तसं काही होणार नाही सर, प्लीज.
आता नाटक करू नका.
नाही नाही नाही, प्लीज सर.
कुठल्याही फोन आला चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची जर तयारी असेल तर घेऊ नका पैसे घेऊन, लाच घेऊन.
हो सर. नाही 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 सर. नाही नाही, अजिबात नाही सर. हं.
तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी.
मी त्या पत्राप्रमाणे कार्यवाही होईल. Don't worry sir, please. हं.
कधीपर्यंत करणार, किती वाजेपर्यंत, किती तारखेपर्यंत?
मी सोमवारी सर, प्लीज. हं.
अरे बाळा, सोमवार उद्या आहे, तुला माहिती का?
हो ना, हो ना. अरे सॉरी, माझ्या लक्षात नाही आलं. मी शनिवारच सर.
उद्या जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कारवाई केला नाहीस,
हो सर. मी आपल्याला फोन करतो सर, प्लीज.
नक्की नाही तर मरशील तू.
हो, नाही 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 नाही, असं नाही सर.
हे बघ, तू रिटायर जरी होणार असला तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल.
हां, बोला सर. हो सर.
तू हे जे कारनामे केले ना, शासनाची फसवणूक, नियम पद्धतीने कामं, तू मरशील.
हं, हं. हं. नाही, तसं होत नाही सर, प्लीज. मी करतो ती कारवाई.
मरायचं का तुला बाळा?
नाही नाही, कार्यवाही करतो सर सोमवारी, प्लीज, उद्याच. हं.
नाही केला तर याद राख.
हो sir, please please. Okay sir. ठेवू सर?
सर एक.